नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलेले आहे क्रिस्पी पोटॅटो बाईट्स. चला तर मग हे पोटॅटो बाईट्स कसे बनवले ते पाहू. इथे पोटॅटो बाईट्स बनवण्यासाठी मी बटाटे घेतलेले आहेत. तीन मोठे बटाटे मी बॉईल करून घेतलेले आहेत. हे बॉईल केलेले बटाटे मी एका काटा चमच्याच्या साहाय्याने असे स्मॅश करून घेते. तुम्ही किसून घेतले तरी चालेल. इथे हे पूर्ण स्मॅश करून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये मी काही मसाले घालणार आहे. इथे स्मॅश केलेल्या बटाट्यामध्ये मी पेरी पेरी मसाला घातलेला आहे. हा एक चमचा मसाला घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स घेतलेले आहेत. हे चिली फ्लेक्ससुद्धा एक चमचा घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये ऑरिगॅनो घेतलेला आहे, तो सुद्धा एक चमचा घेतलेला आहे. त्यानंतर मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. इथे ह्या बटाट्याला बाइंडिंग येण्यासाठी मी कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. हे मी दोन मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. हे कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर आता हे छान सर्व मिक्स करून घ्यायचं, पूर्ण एकजीव करून घ्यायचं, म्हणजे हे छान असं हे मळून घ्यायचं. इथे हे घट्टसर असं बटाट्याचं मिश्रण मळून झालेलं आहे. पावसाळा असो किंवा सुट्टी असो, लहान मुलांना किंवा मोठ्यांना सुद्धा काहीतरी चटपटीत खायला हवं. आपल्याकडे बटाटे शिल्लक असतातच आणि काही मसाले घातलेले आहेत हे सुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल असतात. पटकन बटाटे बॉईल करून तुम्ही त्याच्यामध्ये हे काही थोडेच मसाले लागतात, हे थोडे मसाले घालून असे तुम्ही हे क्रिस्पी पोटॅटो बाईट्स बनवू शकता आणि लहान मुलांना खाऊ घालू शकता. घरच्या घरी एकदम उत्तम हा पदार्थ बनवून तयार होतो. चटपटीत खायची इच्छा झाली तर बऱ्याच वेळेस आपण मार्केटमधूनच पदार्थ आणतो आणि खातो, पण तुम्ही घरच्या घरीसुद्धा एकदम सोप्या पद्धतीत हे पदार्थ असे बनवून लहान मुलांना किंवा घरच्यांनासुद्धा खाऊ घालू शकता. हे एकदम इझी पद्धतीत बनतात. इथे बटाट्याचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. त्यातील थोडा मी गोळा घेतलेला आहे काढून आणि त्याचा लांबट असा मी हा गोळा बनवलेला आहे. नंतर त्याचे मी असे पीस कट केलेले आहेत. तुम्हाला जेवढे हवे आहेत तेवढे लांबीचे तुम्ही बनवू शकता. त्यानंतर इथे मी काटा चमचा घेतलेला आहे आणि इथे काट्या चमच्याने मी हे बनवलेले जे गोळे आहेत ते प्रेस केलेले आहेत, त्यामुळे याला छान असा शेप येतो. इथे मी हे सर्व गोळे असे प्रेस करते म्हणजे छान याचा शेप येईल. इथे हे पोटॅटो बाईट्स तुम्ही सर्व एकदमसुद्धा बनवून ठेवू शकता किंवा जसे तुम्हाला हवे तसे बनवून तुम्ही फ्राय करू शकता. इथे हे डीप फ्राय करायचे आहेत. मी एका साईडला तेलसुद्धा गरम करत ठेवलेलं आहे. इथे जेवढे बनवून तयार झालेले आहेत तेवढे मी आता डीप फ्राय करून घेणार आहे. इथे तेल आता कडकडीत गरम झालेलं आहे. तेल एकदम कडकडीत गरम करायचं. इथं गरम तेलामध्ये मी जेवढे कढईमध्ये बसतात तेवढे मी इथे बाईट्स याच्यामध्ये तळून घेणार आहे. आता इथे मी हे सर्व बाईट्स याच्यामध्ये सोडलेले आहेत.
इथे स्टार्टिंगला मी गॅसची फ्लेम ही फुल केलेली आहे आणि तेल एकदम कडकडीत गरम केलेलं आहे, कारण सर्व बाईट्स याच्यामध्ये सोडल्यानंतर तेल परत थंड होतं, म्हणून स्टार्टिंगला गॅसची फ्लेम फुल करायची. नंतर मीडियम टू लो फ्लेमवरती हे बाईट्स तळून घ्यायचे, म्हणजे एकदम क्रिस्पी होतात आणि आतूनही छान शिजले जातात. तसं ऑलरेडी बटाटा आतमध्ये शिजलेला आहे आणि पटकन अगदी दोन मिनिटात हे बनून तयार होतात. इथे छान असे लालसर हे बाईट्स बनून तयार झालेले आहेत आणि हे छान असे फुललेले सुद्धा आहेत. आता मी हे तळलेले बाईट्स बाहेर काढून घेते. तुम्ही पाहू शकता इथे खूप छान बनून तयार झालेले आहेत आणि एकदम क्रिस्पी बनलेले आहेत. आता हे काढल्यानंतर मी लगेचच दुसरेसुद्धा बनवलेले जे बाईट्स आहेत ते दुसरे बाईट्ससुद्धा ह्याच तेलामध्ये तळून घेते. हे पोटॅटो बाईट्स बनवते वेळेस तुम्ही कॉर्नफ्लॉवर आवर्जून घाला, नाहीतर मग हे तेलामध्ये विरघळले जातील. कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे तेलामध्ये बिलकुलसुद्धा हे बाईट्स विरघळत नाहीत, एकदम छान बनतात. त्यामुळे कॉर्नफ्लॉवर एकदम महत्त्वाची गोष्ट आहे याच्यामध्ये. इथे हे सर्व पोटॅटो बाईट्स एकदम क्रिस्पी असे तळून झालेले आहेत. आता हे सर्व मी बाहेर काढून घेते. आता ह्या पोटॅटो बाईट्स बरोबर खाण्यासाठी मी एक डीप बनवणार आहे. त्यासाठी मी इथे मेयोनीज घेतलेला आहे. इथे एक दीड चमचा होईल एवढं मेयोनीज घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा होईल एवढं टोमॅटो सॉस घेतलेला आहे. नंतर त्याच्यामध्ये पेरी पेरी मसाला घालायचा. तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढा तुम्ही मसाला घालू शकता. आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं, पूर्ण एकजीव करून घ्यायचं हे डीप. तुमच्याकडे जर मेयोनीज नसेल किंवा तुम्हाला जर हे डीप बनवायचं नसेल तर तुम्ही फक्त टोमॅटो केचपसोबत सुद्धा खाऊ शकता, त्यासोबत सुद्धा खूप छान लागतात हे पोटॅटो बाईट्स. इथे हे छान असं हे डीप बनवून तयार झालेलं आहे. आता इथे जे बनवलेले सर्व पोटॅटो बाईट्स मी एका डिशमध्ये घेते. आता हे सर्व पोटॅटो बाईट्सवरती वरून परत पेरी पेरी मसाला असा स्प्रेड करायचा, म्हणजे वरूनसुद्धा छान याला पेरी पेरी मसाला लागतो आणि छान चव येते. आता इथे मी हे डीप घेतलेलं आहे आणि ह्याच्यासोबत एक हा बाईट्स घेतलेला आहे. खूप छान बनलेले आहे, तुम्हीसुद्धा बनवा, एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेले आहे. चला तर मग पटकन या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा.